तर मंडळी सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आणि हे आहेत देवगडचे अस्सल हापूस आंबे जे आपल्याला पाठवले तेजस दादा रासम यांनी, आणि ते त्यांच्या भाऊजीसोबत हापूस आंब्याचा बिझनेस करतात. तर त्याने मला हे आंबे पाठवले. एक अख्खी पेटी असे छान पिकलेले आंबे आहेत आणि आंब्याची चव आम्ही ऑलरेडी घेतली. कसे आहेत आंबे?
मजा आ गया.
एक नंबर आंबे आहेत ना?
खूप छान गोड आणि भरीव आहेत.
ओके,
फळ पण बघाल मोठं आहे, ह्याच्यापेक्षा सुद्धा एक हे मोठं आहे.
सो फळं पण छान आहेत आणि चांगली गवतात पिकवलेले आंबे आहेत, कल्टरचे आंबे नाहीत.
हम्म. नाही.
ती चव लगेच कळते कल्टरची.
हो.
ओके, सो श्वेता म्हणाली की आपण छान रेसिपी करूया, तर आपण काय करतोय थोडक्यात सांग.
सगळ्यात आधी तर स्टफ्ड मँगो कुल्फी करतोय आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आमरस करायचा आहे, जो बऱ्यापैकी सगळ्याच घराघरात बनला जातो या सीझनमध्ये.
ओके,
आणि एक मिल्कशेक पण ट्राय करूयात, मँगो मिल्कशेक.
हे सगळं आपण एकाच ब्लॉगमध्ये दाखवतोय.
हो.
ओके, सो सगळ्यात आधी आता आपण कुल्फीचं साहित्य बघूया कसं काय आणि ते करूया. तर श्वेताने एक पातेले घेतले, त्या पातेल्यामध्ये हे दूध घेतले.
येस.
हे किती लिटर दूध आहे?
एक लिटर.
ओके, एक लिटर दूध घेतले आणि आता आपण गॅस पेटवलाय. सो काय काय साहित्य घेतलंय आपण?
साखर घेतली आहे, त्याच्यानंतर वेलची पूड असणार आहे आणि ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीचे जे काय असेल तर. केसर सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, पण केसर असेल तर केसरसुद्धा टाकायचं आहे. जशी बासुंदी बनवतो तशीच प्रोसेस आहे. दूध आपल्याला एक लिटरचं अर्धा लिटर करायचं आहे, आटवायचं आहे.
आटवायचे. श्वेताने आता यामध्ये घातली साखर. जसं दुधाला एक उकळ यायला सुरुवात झाली तिने लगेच तिच्या अंदाजाने ओके
दूध आपलं ऑलरेडी तापवलेलं होतं, हां, तरीसुद्धा आता पुन्हा प्रोसेस स्टार्ट करायच्या आधी एक उकळी काढून घेतली आणि मग त्यात आपल्याला जितकं गोड हवं आहे त्यानुसार साखर घालायची.
हां साखर घातली, कारण आंबे तर ऑलरेडी गोड आहेतच.
हम्म.
ओके, सो आता हे असं ढवळत राहायचं जोपर्यंत एक लिटरचाही अर्धा लिटर दूध करून घेत नाही तोपर्यंत. ओके, तर ड्रायफ्रूट घालण्यात नो कंजूसपणा, भरभरून घाला, आई पप्पा खाणार आहेत. या
केसर पण हवा होता, मग अजून रंग छान आला असता.
अबुधाबीवाली आई बघत असेल तर बघ काय बोलते, केसर हवाईला,
बाई, पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये मी त्यांनी दिलेलंच केसर दूध प्यायले.
म्हणून मुद्दाम तुझी आठवण काढली.
<laughs>
तर एका बाजूला इथे आता ही कुल्फीची तयारी होते आणि एका बाजूला श्वेता आमरससाठी आंबे कापून घेते. आणि ए भारीच कापल्यान काय तर.
है ना?
हम्म बघूनच असले दिसते, विचार करा चवीला कसले असतील.
नाही, खूप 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 जास्त छान आहे.
हा हा भारीच हा काय त्याच्यात.
तर आता इथे दुधाला छान कळ येतोय, दूध आटायला सुरुवात झाली आणि आमरससाठी खास तेजस येणार आहे. तो बोललाय भाई मला आमरस ठेवा काय पण करून. सो आई पप्पा मी आणि तेजस आमच्यासाठी आमरस आहे आणि नाग्या, साहिल, विवेक यांच्यासाठी सुद्धा, दादा वहिनीसाठी आणि श्वेताच्या आई आणि ताईसाठी आम्ही इथून आंबे पाठवणार आहोत. सो ते आंबे आम्ही तेजसकडूनच घेतोय. तुम्हाला हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे तेजसचा, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा. आता आंब्यांचं रेट वाईज कमी झालं, सो तुम्ही असे छान छान आंबे देवगडचे मागवू शकता. पारंब्या काय करायच्या असतात?
घ्यायचं सगळं साईड साईडचं काढून घ्यायचं.
हां. तर आता यामध्ये आपण थोडंसं दूध ॲड दूध ॲड करतो. थोडं पाणी असेल तर ते पण चालेल, पण शक्यतो दूधच टाका.
पाणीसुद्धा चालेल. चवीत फरक पडतो.
ओके, तर आमरस रेडी आहे. यामध्ये वेलची पूड घालायची आमची राहिली मिक्सरला आणि नाहीच घालायची असं, आणि साखर घातली ते दाखवता नाही आलं.
मिक्सरला नाहीच घालायची, फ्लेवर निघून जातो ना.
सो आता हे छान ढवळून घेऊया, एका बाउलमध्ये काढूया आणि थंड होईल फ्रीजमध्ये ठेवून देऊ.
आम्ही घट्टच केला आहे, तुम्हाला पातळ हवा तर तुम्ही त्याप्रमाणे पाणी किंवा दूध घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता.
हां, आणि आमचा दूध अजून आहे हा आट्टाचा आहे.
बऱ्यापैकी आटत आलेलं आहे.
तर छान दोन बाउल भरून श्वेताने आमरस केले.
सर्व करताना
त्याच्या बघत असशील तर बघ रे बाबा, तू इलस का तुमका पण असंच गावतला. आता बारी आहे मँगो मिल्कशेक आणि कुल्फीची. कुल्फी अजून पण वेळ आहे. सो श्वेता म्हणते की आता परत मिल्कशेकची तयारी करूया. बाय माझा हुशारच हा, पण काय पण बोल.
पगार देत नाही काय नाही आणि उगाचच फक्त आता जाऊ दे.
किती पाहिजेत पैसे बाळा तुला? किती पाहिजेत?
ऑफ कॅमेरा सांगतो.
ऑन कॅमेरा तर सांग, डिमांड तर बघूया.
काय ऑन कॅमेरा का बघायचं फक्त?
किती माझी उधारी? माझी उधारी किती आहे तुझ्याकडे?
हां सांगू सांगू निव्वळ एक लाख सत्तावन्न हजार रुपये.
किती उधारी आहे माझी सांग ना, सांग तर. तर बस एवढीच ना? कधी दे, कधी पाहिजेत? आता लगेच दे, देऊ ग.
द्या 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 की.
देणार देणार, एवढी रेसिपी झाली की देतो. अरे आमचं गेलो फ्रीजमध्ये. आता हे पल्प निघतायत ते मँगो मिल्कशेकसाठी आणि भारी रे श्वेता, डेंजर. हो हो. तर मँगो मिल्कशेकसाठी लागणार आहे हे मँगोचं पल्प, त्यानंतर हे दूध जे थंडगार आहे, कच्चं आहे, आणि थोडी साखर. सो आता हे सगळं एकत्र आपल्याला मिश्रण,
आणि मेन तर राहिलं
अरे मेन राहिलं, मेन काय?
Vanilla ice cream.
आज तू आंब्याचा तावच काढून ठरवलं वाटतं. वा,
अच्छा, तर मी हे आपलं मगासच भांडं घेतलं, धुतलं नाही कारण का पुन्हा तेच सगळं करायचं आहे.
ओके.
बस एवढेच.
करूयात, कारण का ते उडणार ना, दूध पण घालणार त्याच्यात. तर चवीप्रमाणे साखर, आईस्क्रीमसुद्धा गोड असते त्यामुळे गरजेनुसार साखर घ्या.
ओके, आणि आता यात दूध.
आपल्या आंब्याच्या फोडी आहेत अजून.
फायनली आमचं मँगो मिल्कशेक आहे इथे रेडी. आणि आता श्वेता हे तुम्हाला ग्लासमध्ये ओतून दाखवेल.
Thick mango milkshake
Yes, thick mango milkshake. हो हो, जमलाच.
विषय आहे का?
हे किती रुपये ग्लास?
दीडशे रुपये
वा.
स्वस्तात सांगितलं आहे.
<laughs> ओके, सो मँगो मिल्कशेक पण डन झालं. आता कुल्फी.
सुद्धा मस्तपैकी आटलेलं आहे. हे आता आपल्याला गार करायचं आहे.
ओके, एक लिटर दुधाचं हे एवढंसंच झालंय आणि छान आटलंय. तर आता श्वेता म्हणते की यात इथले दोन ते तीन आंबे होतील, तर आपल्याला अशा प्रकारे यातली पारंबी बाहेर काढायची आहे. ती कशा प्रकारे काढायची आहे हे बघूया. ओके, सो कुल्फीच्या नादात आम्ही किती आंबे खराब केले?
खराब नाही केले, हां, काटछाट करताना विस्कडले ते.
होय, तेच विस्कटले. ओके,
तीन आंबे आमचे विस्कडले. तर हे आधी असं सुरीने कट करून घ्यायचं आणि मग नंतर कोय काढण्यासाठी चमचा यूज करायचा, म्हणजे खालचा जो पोर्शन आहे ना तो फाटत नाही. मग आम्ही आता हे असे दोन आंबे छान रेडी करून घेतले, ज्यात आपण आपण जे कट ज्यात आपण जे कुल्फीचं स्टफिंग बनवलं आहे दुधाचं ते याच्यात टाकून मग आपण सहा ते आठ तास तरी हां डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
फ्रीज करणार, डीप फ्रीज करणार. ओके ओके, तर आता जे आपल्याला आंब्यात स्टफिंग घालायचं आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं ह्यात टाकायचं, थोडं त्यात टाकायचं. वा, बस.
वेलची तेच झाकणं लावून पॅक करून ठेवून द्यायचं.
आता फ्रीज करायचं, डीप फ्रीज करायचं.
हां, येस, हो, किंवा आपण रात्री पण बघू शकतो.
मग ते उद्या खोलूया. ओके, बरं. सगळ्यांना शुभ सकाळ. छान सकाळ झाली, फ्रेश झालो आहे. आज गुरुवार आहे, आज उपास असतो माझा. राजवीर झाल्यापासून मी गुरुवारचा उपास धरायला सुरुवात केलेली आणि अजून धरतोय. सो श्वेताने ही खिचडी केली आहे आणि खिचडी खूप छान लागते. आमची आई पण खूप छान खिचडी बनवायची आम्ही लहान असताना. नंतर नंतर मग आमच्या आईचा व्हेजमधला इंटरेस्ट जाऊन नॉनव्हेजमध्ये शिफ्ट झालेला. तसं करते ती पण मोजक्याच गोष्टी व्हेज छान करते, पण नॉनव्हेज सगळंच भारी करते. सो येवा खिचडी खाऊ. तर मंडळी आम्ही आता आंबे बाहेर काढतोय जे कॅन्डीसाठी केलेले ते, आणि आता बघायचं आहे आपल्याला त्या आंब्यांचा कसा काय विषय आहे. हो हो.
चांगलाच बर्फ झालेला दिसतो.
तर आता आपण त्याची साल सगळी काढून घेतली आहे आणि आंबा खूप यम्मी यम्मी दिसतोय. सो आता
हात गार पडला रे.
आपण याचे पीस करून घेणार आहोत. ए जमलाच. आईला आईस्क्रीम लावू शकता हो. भारीच ग. हो हो,
चलो, तर अशा प्रकारे आपली स्टफ्ड मँगो कुल्फी रेडी झालेली आहे, जिचा आम्ही आता आस्वाद घेणार आहोत.
ओके, खूप छान दिसते. आमका आधी भीती वाटलेली आमका जमत की नाही, पण फायनली जमला आमका. तुम हो तो सब मुमकिन है.
यो
चला मंडळी खाऊ केव्हा. तर मंडळी श्वेता आता मला ही कुल्फी भरवणार आहे. श्वेता प्लीज एक पीस घे आणि मला भरवणार. चमचो होयच असता, हातान नाही भरू शकत. चमचे कशा होय तर काय आला एक पीस अक्को मी तोंडात घालू शकतोय.
आईस्क्रीम, आईस्क्रीम आहे ती, आईस्क्रीम. अरे हॅपी बर्थडे टू you. खरंच की ऍक्टिंग करते
<coughs> चाऊमिन शपथ.
नक्की.
अबे मेरा उपास था.
उपवासाचंच आहे हे. मँगो आहे, दूध आहे, ड्रायफ्रुट्स आहेत, दुसरं काहीच नाही आहे, वेलची आहे. <laughs> नशीब दुसरं काय नव्हतं.
खरंच चांगलं लागतंय.
हम्म. एक नंबर झाला ना ताई. ए ताई इकडे आधी. ओके ताईला हम्म, चमचा पण दे तिला.
देते.
तर मंडळी अशी होती श्वेताची आजची मँगो पासून बनवलेल्या रेसिप्या. एक नाही तीन तीन बनवलेल्या. सो तुम्हाला एकंदरीत संपूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. श्वेतासाठी एक कमेंट नक्की करा. अजून आंब्यापासून काय काय बनवू शकतो हे मला सांगा. माझ्याकडे आंबे मॉप आहेत. बाकी तुम्हाला आंब्यांची ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तेजस रासमचा नंबर आहे.
आलं का?
देवगडचा अस्सल हापूस आंबा जो आम्ही आज टेस्ट केला आहे तसा तुम्हालाही टेस्ट करायला मिळेल.
खाऊन बघा.
आणि पैसे जरा स्वस्त झालेत यावेळी, हापूस जरा आता उतरला आहे. सो नक्की मागवा तेजसकडून आणि आपल्या भावाला छान बिझनेस द्या, तुम्ही पण छान आंबे खावा. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर माझ्यासारखं काळं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care. काळजी घ्या.
सोयीन जावा.
सोय.